नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. मी आज आपणास असेच काही अपडेट्स आहेत त्याबद्दलची माहिती देणार आहे. तसेच रेल्वेमध्ये नवीन भरती निघालेली आहे त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती देणार आहे. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होते. चला तर मग काय आहेत अपडेट ते पाहूया. आता नुकतेच सरकारने सोयाबीन व कापूस याचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु ते जमा होण्यास आपलं बँक खातं डी बी टी लिंक हवं असणार आहे. तसेच आपली ई के वाय सी केलेली असणे गरजेचे आहे. तर ही के वाय सी कशी करायची? तर ही ई के वाय सी आपण आपल्या कृषी अधिकाऱ्याच्या ऑफिसला जाऊन तिथं त्यांच्यापाशी आपला आधार क्रमांक, आधार कार्ड दाखवून, आधार क्रमांक सांगून आपल्या मोबाईलवरती ओ टी पी येईल व तो ओ टी पी त्यांना सांगितल्यानंतर आपली ई के वाय सी झालेली असेल. तसेच मोबाईलवरूनही करू शकता आपण. मी या स्क्रीनवरती आपल्या मोबाईलच्या एक वेबसाईट देत आहे. त्या वेबसाईटवरती गेल्याच्यानंतर बायोमेट्रिक पद्धतीनेही करू शकता. तसेच त्या साईटवरती आपला आधार कार्ड नंबर टाकल्याच्या नंतर तिथं आपल्या मोबाईलवरती ओ टी पी येईल व तो ओ टी पी एंटर केल्याच्यानंतर आपली ई के वाय सी सक्सेसफुली पूर्ण होईल. जर आपल्या आधार कार्डशी आपलं मोबाईल क्रमांक लिंक नसेल तर आपण नजीकच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन बायोमेट्रिक पद्धतीनेही ही ई के वाय सी करू शकता, तरच आपल्या खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत जे काही पैसे आता पाच ऑक्टोबर या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत यासाठीही ई के वाय सी गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांची अगोदरच ई के वाय सी झालेली असेल अशा शेतकऱ्यांना ही ई के वाय सी करायची गरज नाही आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी अजून ई के वाय सी केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्या. त्याबद्दलही मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी इथं आय बटनवरती देत आहे, आपण ती पाहून घ्या. जर ही ई के वाय सी आपण लवकरात लवकर करून घेतली तर आणि तरच आपल्या खात्यावरती पाच ऑक्टोबर या दिवशी दोन हजार रुपये जमा होतील. तसेच आत्ता ई के वाय सी करण्यासाठी जे बायोमेट्रिकचं मशीन आहे ते यू डी आयनं मंत्राचं जे मशीन आहे ते तात्पुरतं बॅन केलेलं आहे. त्यामुळे आपण जे काही सी एस सी केंद्रवाले आहेत यांनी मंत्राचं मशीन नवीन खरेदी करू नये, दुसरं मशीन वापरावं. त्याला यू डी आयनं जे अधिकृत गव्हर्नमेंटची आधार काढणारी वेबसाईट आहे यांनी त्याच्यावरती बंदी घातलेली आहे. स्क्रीनवरती मी आपणास त्याची अधिकृत पत्र दाखवत आहे. तसेच आत्ता नवीन शिपाई, पोलीस बँड शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई याची भरती निघणार आहे. एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जी पदे रिक्त होणार आहेत त्या पदांबद्दलची माहिती मागवलेली आहे. यावरून असे दिसते की आत्ता लवकरात लवकर ही सशस्त्र पोलीस शिपाई, बँड शिपाई तसेच वाहनचालक शिपाई याची भरती निघणार आहे. आता मी आपणास सांगणार आहे, जे काही मागेल त्याला सोलर ही योजना सरकारने आणलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला तीन एच पी, पाच एच पी, सात एच पी याची मोटर सोलरवरती बसवून दिली जाते. तर यासाठी खर्च किती येतो, तीन एच पीसाठी किती येतो, पाच एच पीसाठी किती येतो, सात एच पीसाठी किती येतो, याचा पूर्ण तपशील मी आपणा स्क्रीनवरती दिलेला आहे, तो आपण पाहून घ्या. पूर्ण अर्ज करण्या अगोदर हे पाहून घ्या, एवढे पैसे दहा टक्के आपणास रक्कम भरावी लागते, बाकीची नव्वद टक्के रक्कम ही सरकार भरत असतं. व जे लोक अनुसूचित जाती जमातीत आहेत यांच्यासाठी पंच्याण्णव टक्के रक्कम सरकार भरत असतं, पाच टक्के रक्कम त्यांना भरावी लागत असते. ही जी स्क्रीनवरती दिसणारी रक्कम आहे ही फक्त पूर्ण अमाऊंटच्या दहा टक्के रक्कम आहे. तसेच आता आपण पाहणार आहोत की दहावी या क्वालिफिकेशनवरती केंद्र सरकारमध्ये रेल्वेमध्ये जी भरती निघालेली आहे, पंधरा हजार पदांची भरती निघालेली आहे. या पदांसाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, अर्ज कसा करावा, पात्रता काय लागणार आहे, पदं कोणते कोणते असणार आहेत, यासाठी पगार काय असणार आहे, याचा पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या अंतर्गत पाहणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता आपण पूर्ण पहा. तसेच हा व्हिडिओ आपण प्रथमच पाहत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. आपलं बँक खातं डी बी टी अंतर्गत लिंक असणं गरजेचं आहे, तर आणि तरच आपल्या खात्यावरती अनुदान प्राप्त होतं. त्यामुळे डी बी टी लिंक आहे का नाही ते कसं चेक करायचं या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी इथं आय बटनवरती देत आहे. हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर आपण ते पाहून घ्या, तरच आपल्या खात्यावरती डी बी टी अंतर्गतचे पैसे, नमोचे पैसे, शेत कापूस अनुदानाचे पैसे, लाडकी बहीणचे पैसे, गव्हर्नमेंटच्या कोणत्याही स्कीमचे पैसे आपल्या खात्यावरती येण्यासाठी आपलं खातं डी बी टी अंतर्गत लिंक असणं गरजेचं आहे. चला तर मग पाहूया आता रेल्वेमध्ये भरतीसाठी काय पात्रता लागणार आहे ते. नमस्कार मित्रांनो, रेल्वेमध्ये आता आर आर बी अंतर्गत टेक्निशियनची भरती पंधरा हजार पदाची भरती निघालेली आहे, त्याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. तर नोकरीचं ठिकाण आपल्या पूर्ण भारतामध्ये असणार आहे. एकूण पदे पंधरा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव असणार आहेत. तर यासाठीची पूर्ण कोणती कोणती पदं असणार आहेत ती पाहूया. तर टेक्निशियन ग्रेड नंबर एकचं सिग्नलचं पद जे असणार आहे या पदासाठी एक हजार ब्याण्णव पद संख्या असणार आहे या रिक्त पदांची. टेक्निशियन ग्रेड थर्ड जे असणार आहे यासाठी आठ हजार बावन्न पदं असणार आहेत. तसेच टेक्निशियन ग्रेड थर्ड पाच हजार एकशे चोपन्न पदं असणार आहेत. अशी एकूण चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पदं असणार आहेत.
तसेच यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते पाहू. तर पद क्रमांक एक जे आहे, पद क्रमांक एक टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल, यासाठी आपणास आपलं qualification B S C physics, electronics, computer science, information technology, instrumentation किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा असे असणे आवश्यक असणार आहे. तसेच पद क्रमांक दोन व तीन जे आहेत त्यासाठी उमेदवार दहावी उत्तीर्ण आणि संबंधित ट्रेडमध्ये I T I असणे आवश्यक असणार आहे. तर यासाठी एज लिमिट काय असणार आहे हे पाहूया. वयोमर्यादा, ज्या उमेदवाराचे वय एक जुलै दोन हजार चोवीस या दिवशी अठरा ते छत्तीस वर्ष आहे असे उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. तसेच वयोमध्ये सूट काय असणार आहे तर एस सी एस टीसाठी पाच वर्षे सूट असणार आहे, तसेच ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट असणार आहे. आता या अर्ज करण्याची पद्धत काय असणार आहे तर अर्ज ऑनलाईन करू शकणार आपण. अर्ज करण्यासाठी शुल्क तर general O B C E W एससाठी पाचशे रुपये शुल्क असणार आहे. तसेच S C S T ex serviceman transgender व ई बी सी किंवा महिलेसाठी अडीचशे रुपये शुल्क असणार आहे. अर्ज करण्याची तारीख काय असणार आहे तर आवश्यक कागदपत्र असणार आहेत. एक पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे, आधार कार्ड आपलं पुरावा लागणार आहे ओळखीचा म्हणून, रहिवासी दाखला लागणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक कागदपत्र लागणार आहेत, आपला आपला जातीचा दाखला लागणार आहे, यासाठी नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागणार आहे, डोमासाईलचं प्रमाणपत्र लागणार आहे, M S C I T किंवा इतर प्रमाणपत्र लागणार आहे, तसेच अनुभव असल्यास संबंधित प्रमाणपत्र लागणार आहे. तर हे नोटिफिकेशन काय असणार आहे हे पाहूया आता. तर हे पहा, अशा प्रकारचं नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे. Government of India Ministry Railway C E N दोन दोन हजार चोवीस रिक्रुटमेंट ऑफ टेक्निशियन्स. तर या नोटिफिकेशनमध्ये जी काही डेट होती, भरतीची डेट होती, त्याच्यामध्ये आता थोडा बदल झालेला आहे. तर दोन दहा दोन हजार चोवीस या तारखेपासूनच ॲप्लिकेशन ऑनलाईन चालू होणार आहे व सोळा तारखेपर्यंतची याची भरायची तारीख आहे. म्हणजे पहिले आठ तारखेला चालू होणार होती, ते आता आठ दोन तारखेला चालू होणार आहेत. पंधरा दिवसाचा पिरियड दिलेला आहे आपल्याला भरण्यासाठी. हे नोटिफिकेशन आपण पूर्ण चेक करून घ्या. पैसे भरण्यासाठी जर सतरा तारखेपासून चालू होणार आहेत, सतरा तारखेपासून चालू होणार आहे ते एकवीस तारखेपर्यंत ऑनलाईन फी पेड करायची आपणास यासाठी. तसेच यासाठीच्या ज्या जागा असणार आहेत त्या पूर्ण वेगवेगळ्या सेक्शन अंडर असणार आहेत. या या ठिकाणी पूर्ण आपण क्वालिफिकेशन कोणत्या टेक्निशियनचं ग्रेडसाठी काय असणार आहे ते पूर्ण पाहून घ्या. तसेच हे पहा, या ठिकाणी सेवन्थ पे लेवल कमिशन दिलेलं आहे. तर अहमदाबाद अहमदाबादच्या अंडर कोणत्या कोणत्या जागा असणार आहेत ते या ठिकाणी दिलेलं आहे. अहमदाबादच्या अंडर कोणत्या जागा असणार आहेत ते या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच अजमेरच्या ठिकाणी कोणत्या जागा असणार आहेत, अजमेरच्या या इथं दिलेल्या आहेत. हे पूर्ण पी डी एफ एक सत्तावीस पानांचे आहे. बँगलोरच्या कोणत्या दिलेल्या आहेत, तसेच मुंबई, भोपाल पूर्ण आपण पाहून घ्या, भुवनेश्वर. मग ज्यासाठी अप्लाय आपणास करायचं आहे ना ते पाहून आपण त्यासाठी अप्लाय करू शकता, त्या जागेसाठी त्या क्वालिफिकेशनचं पाहून. लवकरात लवकर यासाठी अप्लाय करावं, केंद्रातील नोकरी मिळवा. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. चला तर भेटूया अशाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.